तर मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी इथं आहेत, त्यांच्याकडून विचारणार आहे लाडकी बहीण योजना त्यांच्यापर्यंत पोहोचली का, त्यांनी अर्ज भरलेत का, त्या योजनेवर खुश आहेत का विचारतो. ते आता क- शेतामध्ये खुरपणी करतायत, कापसामध्ये खुरपणी करतायत, त्या योजनेवर ह्या खुश आहेत का विचारतो. आता आजी आहे तर आजीचं तर वयच भरणार नाही त्या योजनेमध्ये, आणि त्यांची काय मागणी तरी विचारतो. आजी, लाडकी बहीण योजना माहिती का तुम्हाला?
काय मग सांगाव तुम्हाला.
मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजना माहिती का?
हा, आहे ना माहिती. हम्म, आहे ना.
तुमचं वय बसतं का त्याच्यात?
आता काय माहिती, आता पहिल्या कुठं होत्या पत्रिका नव्हत्या, काय नव्हत्या.
नाही बसत, तुमचं वय बसत नाही, तुमचं वय बसत नाही त्याच्यामध्ये. मात्र आता मुख्यमंत्र्यांनी पंधराशे रुपये महिन्याला द्यायचं ठरवलं आहे.
हा
तुम्ही का नाही भरला अर्ज? तुमचं वय बसत नाही, बरोबर?
हा.
पण आता तुम्हाला पगार वगैरे चालू आहे का शासनाची?
नाही ना.
हां, मग पगार चालू व्हायला पाहिजे, तुम्हाला पंधराशे रुपये मिळावे पाहिजे, अशी तुमची अपेक्षा आहे का?
आहे ना.
हां, मग आता
पगारी कुणी करीतच नाही ना. आम्ही कागद दिले ते कुणी घेत नाही तर देते फेकून कुठं.
हां कशामुळे फेकून देतात?
काय माहिती आता. ते म्हणतात आमच्या पोस्टवर मुख्यमंत्री म्हणतात आमच्या पोहोचले नाहीत, काय नो नाहीत.
हं.
आणि मग कुणाला भांडावा, ते राहतात लांब, आम्ही इकडं
मग तुम्ही कागद देतात कोणाकडं?
देतोच ना बिडात. आता हे कोण आहेत हाताखाली ठुलेले त्यांच्याकडं, <laughs> मग काय करतात तर?
मग ते फेकून देतात.
हा, त्यांच्या पोस्टवर पोहोचवल्या यायचे नाहीत का पैसे आम्हाला?
खरं आहे ते, खरं आहे.
हा
म्हणजे हे पोचू देत नाहीत असं म्हणायचं तुम्हाला?
हा, पोहोचूनच देत नाहीत.
हं. मग मुख्यमंत्र्यांनी ही आता ही योजना आणली चांगली का, ही पंधराशे रुपये द्यायची?
माझ्या आता चांगली मस्त, पण आता काय करावं?
हां, मग येतील असं वाटत नाही का तुम्हाला?
हा, आले पाहिजेत ना. काय गॅरंटी अजून? हा, काय गॅरंटी हो?
गॅरंटी नाही. हां
वाटतं मतदानासाठी करतेत का काय असं वाटते.
हां ना, मग मतदान झाल्यावर बंद करतील.
<laughs> मग काय तर,
मग आता निवडणुका सुरू झाल्या तर म्हणून केले काय सगळं?
मग काय तर, हा तसंच नाही तर काय तर.
हां, बरं, आता तुमचं वय बसत नाही, तुम्हाला काय अपेक्षा आहे, तुम्हाला मिळावाच?
आम्हाला काय नाही, पगार द्यावा. मी इदू आहे, म्हातारी आहे. हा, पोरं सांभाळतेत का आता?
नाही सांभाळ.
हा, कसे करतात पोरं? त्यांना बायका आल्या की तिथे टाकून म्हातारा म्हातारी. हा,
पंपावर आणि सगळं.
बरं, आता ही योजना आणली पंधराशे रुपये, महिनाभर पुरते का पंधराशे रुपये?
मग काय महिनाभर नका का पूर्ण, पण तेवढेच शेतकऱ्याला भारीत.
पंधराशे रुपये भारीत.
हा, मग ही तर असं एक हे सारं गवत किती बारीक याचावं लागतंय.
हम्म.
हा, तेव्हा पैसे येत आम्हाला.
हम्म.
कसल्या रेंद्यात
किती रोज आहे तुम्हाला काम करायला?
काय रोज आहे करावं लागतंय बदली व दोनशे अडीचशे, नाही तर बदली करायची एका माग.
हम्म. पंधराशे रुपये भारीत.
हा, पंधराशेच भारी इथं.
हम्म.
हो, काय येतच नाही ते.
महिन्याला. हां, बरं, आता महागाई झाली असं तुम्हाला वाटतं का?
<laughs>
महागाईच्या काळामध्ये पंधराशे रुपये पुरते आणि काय असं वाटतं नाही?
काय येत आहे महागाईनं?
हम्म.
हा, बाजारला गेलं तर काहीच आहे नाही.
मग तुम्हीच म्हणतात मग आता लय भारी ती पंधराशे.
मग आता नाही येत म्हणून म्हणतोच ना.
हम्म.
हा हा, मग <laughs>
म्हणजे देणार नाहीत म्हणून का? म्हणजे उलट म्हणता काय मग सरकारला?
काय खरं वाटत नाही, काही खरं वाटत नाही, विश्वास नाही कशाचं काय खरं.
हां, विश्वास नाही.
सारं लबाडीची बाजार आहे इथं. हा, मग आता इतके दिवस झाला आम्ही हे माती उकरू उकरू मेलोच ना.
हम्म, हम्म, हम्म.
मग ह्या शेतकऱ्याचा काय जाणीव असावा ना, सांगा ना तुम्ही.
हम्म. हां, पिकाला हमी भाव पाहिजे तो मालाला.
आता ह्याला रोग पडा इळाने हसत होतो आम्ही, ह्याला टिकर लावायचे, ह्याला कुठून औषधं काढायचे, आम्हाला माती उराना खाली उरती का सांगा तुम्ही आम्हाला.
हम्म. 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 मग कापसाला किती भाव पाहिजे?
कापसाला काय दहा हजार.
निदान दहा हजार पाहिजे.
हा, दहा हजार आम्हाला त्यो परवडत नाही, पण पाहिजे तेवढा.
हम्म.
हा, देत नाहीत ना.
देत नाहीत. हम्म.
अहो ह्याला किती
बरं, भाव हे पंधराशे देण्यापेक्षा भाव दिला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे का?
हा
वा- वाटतं का तुम्हाला याच्या याच्यापेक्षा आम्हाला भाव द्या कापसाला?
हा, द्या भाव दिलेला बरा आहे.
हां.
ते ठोक आहे आमच्या हातात आहे, माल देणं घेणं हे कवा यायचं उदार खातं. हा, हे तर आमचं ते भाव दिलेला बरा आहे, ते आमच्या हातात आहे.
हम्म. बर, आणखी लाडकी बहीण विचार, अर्ज भरलाय का तुम्ही?
हा, आता सगळ्याची मुलाखत न्यायची ना त्यांनी.
अर्ज भरलाय का लाडक्या बहिणीचा अर्ज भरलाय?
आम्ही तिकडं दिसतो नाही तर कॅमेऱ्यात.
अगं दिसणारच आहेत की सगळे, काय त्याला मग काय होत त्याला?
नग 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 नका आमचं घ्या, इकडंच घ्या नग.
हा नका त्यांचं, यांचं नको. अर्ज भरला त्यांचे, पण त्यांना कॅमेरा दिसायचं नको म्हणतात त्या,
नाही दिसायचं आम्हाला कॅमेऱ्यात.
जरा दिसून दे कुठं काय कापाय नाही देत आपल्याला ती नेऊन दे.
त्याच्यामुळे नको. आणि तुम्ही भरलाय का अर्ज? का नाही भरला तुम्ही?
भरायचा होता पण राहिला.
हं. मग आता लाडकी बहीण योजना आणली, पंधराशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत, पुरते का पंधराशे रुपये?
कशाच्या पुरते तर
मग देतील का पंधराशे असे वाटतं का तुम्हाला?
नाहीत वाटत.
देतील म्हणून बी वाटत नाही.
हा,
हम्म.
पण पंधराशेपेक्षा महागाई कमी करावी असं तुम्हाला वाटत होतं का? महागाई कमी करावं, पिकाला हमी भाव मिळावा, मालाला, असं काही वाटतं का?
मग
पिकालाच भाव असा वाटतो.
हां,
पिकाला भाव असा वाटतं आमच्या हातात आहे ते.
हा हा, पिकालाच भाव पाहिजे.
पंधराशे रुपयापेक्षा पिकाला भाव पाहिजे. पंधराशे रुपये किती दिवस पुरतील वाटतं तुम्हाला?
हा, पुर
पंधराशे रुपये काय पुरत नाही तर.
पंधरा रोज पुरायचे ना.
पंधरा दिवस नाही पुरायचे. बाजाराला गेलं तर किती कि बाजार येतोय त्याचा.
हम्म. पंधराशे रुपये पुरत नाहीत.
हा हा.
आपला आशारा
हा, आणखी तुम्ही भरलाय का लाडकी बहीण योजनेचा अर्ज? काहून नाही भरला तुम्ही?
ते आता गडी माणसं म्हणते ना तसं.
मग आता ते भरणार आहेत का पण तुम्ही?
हा
पंधराशे रुपये तुम्हाला नको का?
हा हा नको आम्हाला.
का म्हणून नको?
हम्म.
हां, शासनाने दिले ना फुकट पंधराशे.
काय करायचे पंधराशे फुकट?
हां,
पण केलं तर पाहिजे ना माणसाने.
आणि करते ना काय त्याला पंधराशे रुपये घ्यायला लागतेच काय त्याला? जायचं ना अकाउंट, कागदपत्र, आधार कार्ड, ते पॅन कार्ड द्यायचं ना, अकाउंट नंबर द्यायचं, झालं.
हा.
तरी नाही द्यायचे.
आता समजायला विश्वास असला पाहिजे ना. आता गडी माणसं म्हणतात काय विश्वास आहे त्याचा.
मग द्यायचे का द्यायचे नाही असं वाटतं का त्यांना?
हम्म वाटतं काय खरं नाही आता हे महिना दोन महिने करते, पुन्हा कुणाचा विश्वासच नाही.
हं. अहो पुन्हा द्यायला तर पाहिजेत ना, काय होत त्याला? कागदपत्र द्यायला पाहिजे. दिले ते दिले, नाही ना दिले.
हम्म, करते ना मग आता करू ना बघू.
अहो दिल्यावर का आम्हाला?
मग अर्ज अर्ज पंधराशे रुपयामध्ये सगळं भागन का तुमचं कर कुटुंबाचं पंधरा महिनाभर?
काय असं भागत आहे पंधराशेत काय येतंय?
हां, मग किती द्यायला पाहिजे होते पैसे?
काय काय येतंय?
किती द्यायला पाहिजे होते?
काय देते
किती द्यायला पाहिजे होते नियम सांगा की मग एखादा.
काय देते ना आता काय आता त्यांनी न- नियम काढाय तसा पंधराशेच.
हं.
आता आम्ही तरी वाढून काय <laughs> वाढून आम्ही किती म्हणते ना <laughs>
वाढून वाढून किती द्यायला पाहिजे होते? वाढून किती द्यायला? पंधरापेक्षा मला की काय आकडा एखादा.
पाच पाच हजार द्यावा आम्हाला वाटन.
पाच हजार द्यायला पाहिजे होते.
हां
हं. पाच हजारात किमान चलन, पंधराशेत काही चालणार नाही.
हम्म पंधराशेत काय चालतंय?
पाच हजाराच्या किराणामध्ये महिनाभर चलन, आम्हाला पाच हजार रुपये द्या अशी मागणी आहे. त्याचबरोबर मला वाटतं जवळजवळ मी आता बऱ्याचशा मुलाखती घेतलेल्या आहेत जवळजवळ जिल्ह्यातल्या, तर लोकांचं असं म्हणणं आहे की पंधराशे रुपयांनी काहीच होत नाही. ही योजना जी आणली ती निवडणुकीपुरती आणली, पंधराशे रुपयामध्ये आमचं काहीच होत नाही, दोन दिवस पुरणार नाही, चटणीलाही पुरणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही राबराब रानामध्ये राबतोय, आठ तास राबले तेव्हा आम्हाला दोन ता दोनशे रुपये मिळतात. आणि शेतकऱ्यांचं आणि त्यांच्या पिकाचं जर बोलायचं झालं तर शेतकऱ्यांची जी काही ही झाड आहे, ह्या झाडाला जगवण्यासाठी जवळजवळ सत्तर नव्वद टक्के खर्च करावा लागतो, दहा टक्क्यामध्ये जे काही मिळेल ते मिळतं. कापसाला जवळजवळ दहा हजार रुपये भाव असणं गरजेचं आहे. मागच्या वर्षीचे कापसं जे आहे ते या वर्षी लोकांनी विकले, तेही कवडीमोल किमतीमध्ये, म्हणजे पाच ते सात हजार रुपये भावाने विकले, कोणी सहा हजारांनी विकले. या सगळ्या परिस्थितीमध्ये लोकांची अशी मागणी आहे, शेतकऱ्यांची शेतमजुरांची मागणी आहे, पंधराशे रुपये देण्यापेक्षा आमच्या पिकाला हमी भाव द्या आणि ठराविक भाव द्या, शेतीमालाला भाव द्या, त्याच्याशिवाय पंधराशे नको आणि पंधराशे रुपये मला पुरणार नाहीत, त्यामुळं आम्हाला जे आहे ते हमी भाव हवा आहे, अशा प्रकारची मागणी इथल्या शेतकऱ्यांनी केलेली आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधव सह मी Sangram Dhanve, Marathi Maharashtra news, Beed.